नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायलीला सुभेदारांच्या घरातून बाहेर काढल्यामुळे अर्जुनला खूप त्रास होत असतो. तो रडत बसलेला असतो. घरच्यांना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सापडल्यामुळे जे काही झालं ते सगळं अर्जुनला आठवत असतं. हे सगळं अर्जुनला आठवल्यामुळे त्याला त्रासही होत असतो. त्यावेळी तिथे चैतन्य येतो. त्यालाही अर्जुनची अवस्था बघवत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की काय होऊन बसलं रे हे चैतन्य, आज आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा शेवटचा दिवस होता आणि आज आमच्या आयुष्यातील या आनंदाचा दिवस हा दुःखाचा दिवस ठरला. मित्रांनो, अर्जुन रडताना चैतन्य त्याला समजावतो आणि म्हणतो, अरे शांत हो, सगळेजण शांत झालेत पण कल्पना मावशीला सांभाळणं आता कठीण जाणार आहे अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे मम्मा माझ्याशी बोलतच नाही, काय करू मी? आणि पूर्णाजी, डॅड सगळेच दुखावलेत. हे सगळं इतकं अचानक झालं की मी हे कसं हँडल करू तेच मला कळत नाही चैतन्य. तेव्हा चैतन्य अर्जुनला सांगतो, अर्जुन मला वाटतं या सगळ्यात चूक तुझीच आहे. तू सायली वहिनीला आधीच प्रपोज करायला हवं होतंस. जर ते केलं असतंस ना तर आज तुम्ही दोघं एकत्र उभं राहू शकला असता. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे आज तरी कुठे सांगू शकलो मी त्यांना. मित्रांनो, इकडेही कुसुमला कळतं की सायलीने अर्जुनजवळ तिचं मन मोकळं केलं नाही, त्याच्यावर असणारं प्रेम व्यक्त केलं नाही. तेव्हा तीही दुखावते आणि म्हणते, सायली अगं मी हसू की रडू, इतके दिवस तयारी केलीस, बोलू की नको असा खेळ करून बसलीस आणि आज त्यांच्याशी बोलली नाहीस. मित्रांनो, सायलीलाही या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. आता इकडे अर्जुन म्हणतो की आज मी त्यांना सांगणारच होतो चैतन्य की माझं त्यांच्यावर किती प्रेम आहे ते, पण तेवढ्यात आता इकडे सायली ही कुसुमला म्हणते, कुसुमताई मी सांगणारच होते की माझं अर्जुन सरांच्यावर किती प्रेम आहे ते, पण त्याआधीच. मित्रांनो, दोघांचीही अवस्था सेमच असते. इकडे अर्जुन म्हणतो, पण तेवढ्यात मम्माचा फोन आला आणि आम्ही लगेच निघालो. तेव्हा मित्रांनो चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन आजही सायली वहिनीला सांगितलं नाहीस आणि तिच्याजवळ तुझं प्रेम व्यक्त केलं नाहीस. अरे फोन वाजतोय तर वाजू द्यायचा. तेव्हा अर्जुन म्हणतो, मम्माचा फोन होता, कसा टाळू मी. तेव्हा चैतन्य म्हणते, अर्जुन तुम्ही काहीही न बोलता कॅफेमधून घरी आलात. अरे तुझं टायमिंग इतकं कसं रे चुकू शकतं. तेव्हा मित्रांनो अर्जुन खूपच रडत असतो. त्यालाही खूप वाईट वाटतं. मित्रांनो, आता इकडे प्रियाने अर्जुन सायलीच्या लग्नाचे कॉन्ट्रॅक्टचे पेपर जगापुढे आणले म्हणून महिपत, साक्षी व नागराज खूपच खुश झालेले असतात. महिपत तर अगदी डोक्यावर ग्लास ठेवून नाचत असतो. हे बघून साक्षी म्हणते, अण्णा काय चाललंय? त्या सायली अर्जुनच्या लव्ह स्टोरीमध्ये कधी इंटरेस्ट घेतला नाहीत आणि आता त्यांचं ब्रेकअप झालंय आणि तुम्ही इतके खुश का आहात?
तेव्हा महिपत म्हणतो, अगं पोरी, तुझ्यासारखं इथलं नाही मी विचार करत. बापासारखा जरा पुढचा विचार करायला शिक. तो वकील वाघासारखा तुझ्या मागे लागला होता, पण आता तो स्वतःच एवढा जखमी झालाय ना, आता तो फक्त त्याच्या बायकोच्या मागेच जाणार आहे. तो आता आश्रम केस काय, कुठल्याच केसमध्ये लक्ष नाही घालणार. जे काही झालंय ना ते आपल्या फायद्यासाठीच झालंय. मित्रांनो, हे ऐकून लगेच प्रिया म्हणते, झालं नाही, खूप मेहनतीने हे घडवून आणले मी. तेव्हा नागराज म्हणतो, हे मात्र खरं आहे, याचं श्रेय प्रियाला द्यायलाच पाहिजे. हिच्यामुळे सुभेदारांच्या घरी जो सिनेमा बघायला मिळालाय ना महिपत, सगळे पैसे वसूल. हे सगळं आपल्या प्रियामुळेच झालंय. तेव्हा प्रिया म्हणते, काय पलटी मारता हो तुम्ही? अर्जुनचा नाद सोड असं तुम्हीच म्हणत होता ना? तेव्हा नागराज म्हणतो, अगं तू कामगिरीच अशी केलीस ना. तेव्हा प्रिया म्हणते, तुमच्यासारखी नुसती बोलून नाही दाखवत, मी ते डायरेक्ट करून दाखवते. तेव्हा महिपत म्हणतो, होय, तू यावेळी सिक्सर मारलायस प्रिया. आता त्या वकिलाच्या घरी शंभर किलो पेढे पाठवून देतो. तेव्हा साक्षी म्हणते, अण्णा, आनंदाच्या भरात असं काही करू नका. या सगळ्याच्या पाठीमागे आपला हात आहे असं नको त्यांना वाटायला. तेव्हा नागराज म्हणतो, महिपत, आता आपण शोबाजी नको करायला. काही गरजच नाही त्याची. आपल्याला जे हवं होतं ते झालं. तेव्हा प्रिया म्हणते, काय झालंय? मग नागराज म्हणतो, हो बाई, तू केलंस. मग महिपत रागाने म्हणतो, एक काम नीट केलं, याच्या आधी दहा वेळा थोबाडावर पडले, त्याचं काय? आत्ताचं काय कौतुक करायचंय? मित्रांनो, हे ऐकून प्रिया खूप चिडते. तेव्हा साक्षी म्हणते, हो अगं, तुझ्यामुळेच हे सगळं झालं, त्याबद्दल तुझं कौतुकच झालं पाहिजे. तू होतीस म्हणून हे शक्य झालं. Thank you so much Priya. पण आता अर्जुन इतका वीक झालाय ना, म्हणून आता घाव घालायची वेळ आली. मग आता आम्हाला पुढच्या प्लॅनिंगसाठी वेळ देशील ना? तेव्हा प्रिया म्हणते, हो, हवा तेवढा वेळ घ्या, पण जर अर्जुन साक्षी शिकरे हे नाव विसरून गेला ना, याचं सगळं क्रेडिट मला द्यायचं. आणि हो, मला ॲटिट्यूड नाही दाखवायचा. मित्रांनो, प्रियाच्या या बोलण्यावर महिपत खूपच चिडलेला असतो. इकडे सायली मधुभाऊ आले नाहीत म्हणून काळजी करत असते. तेव्हा कुसुम म्हणते, त्यांना जरा शांत बसू दे. तुला माहिती आहे ना अशावेळी ते कुठे जातात ते. तू काळजी नको करूस, येतील ते. आणि ते नाही आले तर मी जाते मंदिरात त्यांना आणायला. तेव्हा सायली म्हणते, हो हो, तूच जा त्यांना आणायला. मित्रांनो, सायली खूप रडत असते. आता इकडे चैतन्य म्हणतो, अर्जुन, इकडे तुझी इतकी वाईट अवस्था झाली, पण सायली वहिनीचं काय रे? तिला तर स्वतःच्या घरातून हाताला धरून बाहेर काढलंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण त्यांना परत घरी आणूही शकत नाही मी. तेव्हा चैतन्य म्हणतो, पण तू त्यांना फोन तर करू शकतोस. कल्पना मावशीने सायली वहिनीला या घरात यायला बंदी केली, फोनवर बोलायला नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला त्यांच्याशी बोलायला खूप हिंमत करावी लागणार आहे.
जे घडलं ना ते त्यांचा नवरा म्हणून मी ते थांबवू शकलो नाही. आता त्यांना सॉरी तरी कसं म्हणू मी? तेव्हा चैतन्य म्हणतो, आणि त्या तुझ्या फोनची वाट बघत असतील तर? तुझ्याशी बोलणं त्यांची खरी गरज असेल तर? तुझ्या बोलण्याने त्यांना धीर येईल ना अर्जुन? आणि अशा परिस्थितीत तू विचार करत बसणार? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, त्यांना प्रपोज करण्यात जो वेळ घालवला ना ती मी चूक परत नाही करणार. मी आत्ताच त्यांना फोन करेन. त्या रागवल्या चिडल्या तरी मी सगळं ऐकून घेईल. मित्रांनो, मग अर्जुन सायलीला लगेच कॉल करतो. इकडे सायली ही रडत बसलेली असते. तेव्हा सायलीला अर्जुनचा कॉल आलेला बघून ती खूप खुश होते आणि आनंदाने रडायला लागते. ती फोन उचलते. आता तिला थोडा धीर वाटतो. तेव्हा तिकडे अर्जुनही खूप रडत असतो. सायली म्हणते, तुम्ही रडताय? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही रडत मी, पण तुम्ही रडताय ना मिसेस सायली? तेव्हा सायली म्हणते, नाही, अजिबात नाही. अर्जुन तिला सांगतो की मला माहीत आहे मिसेस सायली, तुम्हाला खोटं नाही बोलता येत. तेव्हा सायली म्हणते, सर मी डोळे पुसले, आता नाही रडत मी. मग अर्जुनही सांगतो, तुम्ही जर अशाच रडत राहिला ना तर मी नक्की रडेन. तेव्हा सायली अर्जुनला समजावते आणि म्हणते, तुम्ही नका रडू सर, स्वतःला त्रास करून घेऊ नका. आणि तुम्ही जेवलात का? तेव्हा सायलीची काळजी ऐकून अर्जुन म्हणतो, तुम्ही आत्तासुद्धा माझा विचार करताय? मित्रांनो, अर्जुन रडत असतो तेव्हा तो म्हणतो, सगळं चुकलं मिसेस सायली, माहीत नाही कसं पण सगळंच चुकलं. Sorry Missus Sayali. मित्रांनो, इकडे सायलीही हे ऐकून खूप रडत असते. तेव्हा तिला अर्जुन जवळ येऊन तिचे डोळे पुसतानाचा भास होतो. आणि थोड्या वेळानंतर अचानक तिला समजतं की अर्जुन इथे नाही. तेव्हा ती अर्जुन सर म्हणून ओरडते. तेव्हा लगेच कुसुम तिच्या जवळ येते आणि सांगते, अगं सायली, तू फोनवर बोलत होतीस ना, काय झालं? फोन चालू आहे गं. मित्रांनो, मग सायली फोन घेते तर इकडे अर्जुनलाही सायली आल्याचा भास होतो. ती अर्जुनचे डोळे पुसते आणि अचानक तीही नाहीशी होते. तेव्हा अर्जुनही मिसेस सायली म्हणून ओरडतो आणि त्या दिसत नाहीत, कुठे आहेत असं विचारतो. तेव्हा चैतन्य त्याला म्हणतो, अर्जुन काय झालं? सायली वहिनी इथे नाही, ती फोनवर आहे. मग अर्जुन फोन घेतो. तेव्हा मग अर्जुन आणि सायली दोघेही खूप रडत असतात. दोघांनाही एकमेकांची अवस्था समजते. मित्रांनो, आता इकडे कल्पना एकटीच बसलेली असते आणि ती फॅमिली फोटो बघत असते. तेव्हा तिला सायलीबरोबरचे गोड क्षण आठवतात. सायलीने आणि तिने एकत्र घालवले त्यांचे क्षण आठवतात. मित्रांनो, खरंच त्या दोघींच्यामध्ये आई मुलीचं नातं तयार झालेलं असतं. हे सगळे क्षण आठवून कल्पना खूप रडत असते. तेव्हा तिचं लक्ष फोटोमधील सायलीकडे गेल्यावर ती खूप चिडते. सायलीचा तिला खूप राग येतो आणि रागाने ती फोटो फ्रेम बाजूला ठेवते.
आता इकडे मधुभाऊंनाही झोप लागत नसते, ते उठून बसतात. त्यांना पूर्णाजींनी केलेला अपमान आठवतो. पूर्णाजी मधुभाऊंना व सायलीला जे काही बोललेले असतात ते सगळं त्यांना आठवतं आणि त्यांना खूप त्रास होत असतो. नंतर ते थोड्या वेळाने पुन्हा झोपतात. मित्रांनो, सायली ही जागीच असते, तीही खूप रडत असते. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन सायलीला फोन करतो तेव्हा मधुभाऊ अर्जुनचा फोन कट करतात आणि म्हणतात की सायली, आता तू अर्जुनच्या संपर्कात राहिलीस ना तर माझं मेलेलं तोंड बघशील. मित्रांनो, हे ऐकून सायलीला धक्काच बसतो. तिला खूप वाईट वाटतं. आता बघूयात उद्याच्या भागामध्ये अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.